च्या बाजूला सह्याद्री व्याघ्र राखीव वन परिक्षेत्र आंबा वन्यजीव निसर्ग माहिती केंद्र आंबा. तर या ठिकाणची माहिती घ्यायला आपण आत जाणार आहोत आणि आत गेल्यानंतर या ठिकाणी जी आपल्याला माहिती मिळते ती या ठिकाणी मिळेल. आणि या ठिकाणी बरीचशी अशी जी माहिती लावलेली आहे, तर हे चांदोलीमध्ये येते का?
चांदोली आता जी रेंज आहे ती आंबा रेंज वेगळी झाली.
आंबा रेंज वेगळे आणि चांदोली वेगळे. चांदोली इथून किती अंतर आहे?
तरी असेल चाळीस.
चाळीस किलोमीटर. चांदोलीला जायचा मार्ग असेल तर कुठल्या मार्गानं?
तुम्हाला दोन मार्ग आहेत, एक उदगिरीमधून खाली जातोय, मलकापूर कोकरूड वगैरे जायचं.
आणि एक मलकापूरच्या बाजूने एक. हां, ठीक. तर या ठिकाणी हे झोळंबी सडा जे आहे, तर इथं किती दिवस फुलं असतात ती?
ही गणपतीच्या एंडिंगपर्यंत म्हणजे जे
बरं बरं बरं. तर ही माहिती सगळी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि ती मिळते. तर या ठिकाणी सगळी माहिती वाचून जे लहान मुलासाठी आणि मोठ्या माणसासाठी सुद्धा ही माहिती आपल्याला या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं दाखवली आहे. आणि पुढच्या बाजूला डॉक्युमेंटरी पण आहे ना?
हो, डॉक्युमेंटरी आपल्याला त्या हॉलमध्ये दाखवलं.
हां, आणि हे आपण आतल्या बाजूला आलो आहे, तर ही माहिती आपण सगळी या ठिकाणी बघू शकतोय. आणि या ठिकाणी आळंबी झाडावर कशा पद्धतीने वाढते तर हे आहे. ही सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे बटरफ्लाईज वगैरे जे आहेत, तर हे सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी. आणि गौर, इंडियन गौर किंवा ज्याला आपण गवा म्हणतो, तर या ठिकाणी किंवा बर्ड लाईफ आहे, ओरिएंट डॉर्फ किंगफिशर वगैरे असे सगळे वेगवेगळ्या पक्ष्यांचे फोटो या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. प्राणी आहेत, कीटक आहेत, पक्षी आहेत, फुलं आहेत, ऑर्किडची वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. आंबेश्वर देवराई ज्या ठिकाणी आपण जाऊन आलो तीही आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि या ठिकाणी हा एक इथला जो मॅप आहे सह्याद्री टायगर रिझर्वचा, आणि सह्याद्री टायगर रिझर्वचा हा पूर्ण मॅप इथं दाखवलेला आहे. या ठिकाणी अजगर आपल्याला बघायला मिळेल. आणि इथं किती टायगर आहेत तुमचे, काय सेन्सस झाले काय?
तर सध्याला तर एकच आहे, T one T one.
एकच आहे. नाव नाव T one.
आणि इथं आपल्या एकच मेल आहे, फिमेल वगैरे काही नाही.
हां हां. आणि फिमेल जे आहेत ते दुसरीकडे आढळत आहेत सह्याद्रीच्या काही भागात पुढच्या बाजूला.
ते बघितलं तर राधानगरी वगैरे म्हटलं ना त्या साईडला.
हां हां हां, त्या भागात आहेत.
बाहेरचे जे हे आहेत प्रकल्प आहेत तिकडं.
हो, तिकडं आहेत.
हो, सह्याद्री टायगर रिझर्वमध्ये अजूनपर्यंत.
पिल्लांना कुठल्या जन्म दिलेला
नाही. ठीक. तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे उभयचर आहेत, ॲम्फिबियन्स आहेत, त्यांची माहिती आहे. या ठिकाणी रेप्टाईल्स, सरपटणारे प्राणी जे आहेत तर त्यांची माहिती आहे. आणि हे किती विविध प्रकारचे प्राणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. या ठिकाणी जे फंगल वेल्थ आहे, या सह्याद्रीमध्ये असणारी जी फंगल वेल्थ आहे त्याची माहिती या ठिकाणी काही पुस्तकं किंवा काही असे डेमो पीस लावले आहेत, तर या ठिकाणी सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि स्पायडर्स, त्यांच्या जे कीटकांच्या अवस्थेतले जे वेगवेगळे टप्पे आहेत, जीवनक्रमातील टप्पे या ठिकाणी बघायला मिळतात. आणि ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. जो आहे तो प्रचितगड किल्ला आहे, तर तोही या टायगर रिझर्वमध्ये येतोय. तर या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी इथं बघायला मिळतात. तर याविषयी आपण सगळी माहिती इथं आपण पूर्ण कव्हर केलेली आहे. प्रश्न उत्तरा या स्वरूपात अशी सगळी माहिती दडलेली आहे, तर ती आपल्याला माहीत असेल तर ठीक आहे, नसेल तर आपण इथलं जे उत्तर आहे सह्याद्री व्याघ्र राखीवमध्ये आढळणारा पाय नसलेला उभयचर प्राणी कोणता, तर तो आपल्याला देवगांडूळ हा बघायला मिळेल. आणि दुसरा प्रश्न आहे खाली, सह्याद्री व्याघ्र राखीवमधील भुंकण्यासारखा आवाज काढणारा सस्तन प्राणी कोणता, तर तो असणार आहे बार्किंग डिअर. मी अंदाज सांगतोय, आणि कदाचित या ठिकाणी बेकर किंवा इंडियन
अगदी बरोबर आहे.
मज्जाक, म्हणजे बार्किंग डिअर हे वेगळं आहे आणि हे वेगळं आहे का?
कोणतं?
हे जे आहे इथं, हे जे आहे हे बार्किंग डिअर आहे का? बेकर बार्किंग डिअरच आहे ना?
बेकर. हा. हा, बातमी.
हां. नंतर सह्याद्री व्याघ्र राखीवमध्ये आढळणारा सर्वात लांब जिभेचा खवलेदार प्राणी कोणता, तर खवले मांजर असावं. आणि हे खवले मांजर उत्तर बरोबर आलेलं आहे आपल्याला.
हे बघ, हे सगळ्यात
आणि जगातील सर्वात हिंस्र प्राणी कोणता, तर ते कोणता आहे, कदाचित वाईल्ड डॉग असावा, पण इथं काय उत्तर मिळतंय? <laughs> तर या ठिकाणी आपणच स्वतः जे आहे तिथं आरसा लावलेला आहे आणि खरं उत्तर परफेक्ट तुम्ही म्हणलेलं अगदी बरोबर आहे. तर जगातील सर्वात हिंस्र प्राणी कोणता आहे, तर आपण स्वतःच आहोत आणि हे अगदी बरोबर आहे, मान्य करायला हरकत नाही. सफाई कामगार म्हणून ओळख कोणत्या पक्षाला ओळखतात, तर हे आहे व्हल्चर, ज्याला आपण गिधाड म्हणतो, तर त्याचं उत्तर इथं असणार आहे गिधाड व्हल्चर. आणि अशी सगळे प्रश्न आणि सगळ्यांची उत्तरं त्याच्या खालच्या बाजूला आहेत आणि लहान मुलांच्यासाठी आणि इवन आपल्यासाठी सुद्धा जनरल नॉलेज मिळवण्यासाठी हे उपयुक्त आहे, हे निश्चित आहे. तर ही माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे आणि इथून आपल्याला हे सगळं संपल्यानंतर बाहेर जायचं आहे. तर बाहेर जाण्याच्या अगोदर आपण हा परिसर परत एकदा थोडासा घेतोय. या ठिकाणी एक प्रश्न आहे, सह्याद्री व्याघ्र राखीवमध्ये आढळणारी हरणाची सर्वात लहान प्रजाती कोणती? आणि त्याचं उत्तर आहे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल गेळा किंवा माऊस डिअर. आणि हा फार कमी प्रमाणात आढळतोय, पण हा उंदराच्या आकाराचा असल्यामुळं त्याला माऊस डिअर असं नाव आहे. महाराष्ट्रातील सगळे जे व्याघ्र प्रकल्प आहेत त्यांची लिस्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि ही सगळी माहिती लहान मुलांच्यासाठी तर उपयुक्त आहेच आहे, परंतु मोठ्या माणसांच्यासाठी सुद्धा फार उपयोगी असलेली माहिती की जे सायन्सचे विद्यार्थी आहेत त्यांना काही गोष्टी कळू शकतात. आणि हे जे आहे या ठिकाणी वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज आपल्याला ऐकायला मिळतात. आणि हा आवाज आहे, कोणाचा आवाज होता हा? टायगर, रोरिंग ऑफ टायगर किंवा वाघाची, त्याला काय म्हणतो, डरकाळी, गर्जना म्हणू शकत नाही, वाघाची डरकाळी. सांबर कसं ओरडतंय? हे बार्किंग डिअर आहे ना? हां, तर बार्किंग डिअरचा आवाज असा येतोय. आणि पुढच्या बाजूला आहे, हे कशाचं आहे? हा आवाज जो आहे तो सांबरचा आहे. कॉल म्हणतो आपण, सांबर कॉल. तर सांबर कॉल आपल्याला ऐकायला येतो. समोरच्या बाजूला पाऊस चालू झालेला आहे आणि या ठिकाणी इथं वाघाचा पुतळा आहे. समोरच्या बाजूला ज्या ठिकाणी डॉक्युमेंटरी दाखवली जाते तर हे असावं आणि पुढच्या बाजूला धन्यवाद असं लिहिलेलं आहे. आणि आतल्या बाजूलाही काही पुतळे आहेत ते पण आपण यात चित्रित करणार आहोत. चित्ता बघायला मिळालेले आणि चित्ता बघून आम्ही आत डॉक्युमेंटरी बघण्यासाठी या हॉलमध्ये आलेलो आहोत. आणि या ठिकाणी सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, सह्याद्री टायगर रिझर्व्ह या ठिकाणी आढळणारे प्राणी आणि हे सगळे महाराष्ट्रातले वेगवेगळे मॅप ऑफ वाईल्ड महाराष्ट्र हे पण आपल्याला इथं बघायला मिळतो. आणि पुढच्या बाजूला डॉक्युमेंटरी सुरू होणार आहे. समोरच्या बाजूला ज्याला इंडियन गौर म्हणतो तो समोरच्या बाजूला आहे. आणि बाहेरनं जात असताना, बाहेरच्या बाजूला जात असताना हा धन्यवाद आणि या ठिकाणी आहे तो धनेश. आणि सह्याद्री व्याघ्र राखीवची पूर्ण माहिती, निसर्ग पर्यटन झोन आंबा, तर ही माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. आणि बाहेरून येत असताना सह्याद्री व्याघ्र राखीव तर असा बोर्ड आपल्याला बघायला मिळतो. आणि या ठिकाणी आहे इंडियन गौर मेल आणि समोरच्या बाजूला सह्याद्री चांदोली वगैरे, सह्याद्री कोयना आणि हा बोर्ड आपल्याला बघायला मिळतो. तर आम्ही आज जाताना या ठिकाणी हे रेकॉर्डिंग न करता आतल्या बाजूला गेलो होतो, म्हणून बाहेर आल्यानंतर हे रेकॉर्डिंग मी केलेलं आहे.